नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय खरबुजाचा प्लॉट. तर आज खरबुजाच्या प्लॉटला 46 दिवस कंप्लीट झाले ते. तर आपण पाहूया त्याची साईज किती झाली आणि ग्रोथ कशा प्रकारे झालेली आहे. चला तर. चला तर आपल्या खरबुजाला 46 दिवस कंप्लीट झाले ते. तर आपण आता साईज दाखवतो तुम्हाला आणि फळांची संख्या दाखवतो. आणि विशेष म्हणजे खरबुजाची सेटिंग पकडून देखील एकसारखी साईज कशा प्रकारे झालेली आहे ते आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तर या म्हणजे 1 2 3 4 5 6 7, इथे 8, 1 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, तिथे 20. तर 3 ते 4 वेलीत 20, 22, 25 अशा प्रकारे खरबुजाची सेटिंग झालेली आहे. आणि खरबुजाची सेटिंग पण तुम्ही पाहू शकता कशी आहे. आणि एका ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, आणखी पुढे जाऊ आपण. या पहा सेटिंग, साईज देखील एकसारखी आहे. सर्व दूर प्लॉट मध्ये अशाच प्रकारची सेटिंग झालेली आहे. आता ह्या फळाची साईज 700 ते 800 ग्रॅम पर्यंत पोहोचलेली आहे. तर ही जी व्हरायटी आहे ही आपली बॉबी व्हरायटी आहे. बॉबी व्हरायटी इतर व्हरायटींसारखी म्हणजे तिची कंपनीची साईज लास्ट साईज 700 ग्रॅम पर्यंत आहे. तर त्या प्रकारे आपल्या देखील खरबुजाची साईज 700-800च्या क्रॉस झालेली आहे. आणि आज प्लॉटला 46 दिवस झालेत, आणखीन 15 ते 20 दिवस बाकी आहेत. तर यासाठी मी काय नियोजन केले, तर लोक काय करतात आणि कसं फसतात, ज्यावेळेस लास्टचं ज्याचं दिवस येतील खरबुजाचं त्यावेळेस उलट आपण ताकद जास्त लावली पाहिजे, त्या वेल कसं टिकतील किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणजे मायक्रोन्यूटन किंवा वेल वेल्टिंग होऊ नये म्हणून बुरशीनाशक किंवा जैविक बुरशीनाशक अशा प्रकारे मॅनेजमेंट केल्यामुळे माझा एकही वेल ढळलेला नाही. आता सध्या वेल्टिंगचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे, तर आपल्यात तसं कुठेही दिसून येत नाही. आणि बॉबीला कॅल्शियम बोरॉनची भरपूर प्रमाणात गरज असते. तर मी या प्लॉटसाठी कॅल्शियम बोरॉनचा पण बऱ्याच प्रमाणात वापर केलेला आहे आणि ड्रिपच्या माध्यमातून पण आपण कॅल्शियम बोरॉन दिलेला आहे आणि फवारणीतून सुद्धा कॅल्शियम बोरॉन दिलेला आहे. त्यामुळं काय होतं, याची शुगर जास्त असल्यामुळं ही फळं क्रॅक जाण्याची शक्यता असते. तर आपल्याला तसा आणखीन कुठेही दुष्परिणाम दिसून येत नाही. सर्व फळे सुदृढ आहेत आणि क्रॅक वगैरे झालेले नाहीत. तर कॅल्शियम बोरॉनचा देखील बॉबी या खरबुजात योग्य प्रमाणात वापर केला पाहिजे. आणि आपल्या प्लॉटमध्ये बुरी, डावणी, करपा किंवा व्हायरस वगैरे असं काही दिसून येत नाही. फळं दाखवा आणि सर्व दूर अशाच प्रकारची सेटिंग आहे. आणि विशेष म्हणजे पाण्याचं मॅनेजमेंट हे खरबुजासाठी अत्यंत महत्वाचं आहे. काय होतं, पाणी किती पण आहे म्हणून लोक पाणी किती पण देतात आणि ती मुळ्यांची कूज सड होते. त्यामुळं पाणी त्या पिकाला गरजेचं आहे, तेवढंच पाणी द्यावं. यासाठी एक मीटर देखील भेटतोय, pH metre म्हणून असतो. त्यामध्ये तुम्हाला लाईट म्हणजे सूर्यप्रकाश किती प्रमाणात आहे त्याची काय आपल्याला गरज नाही. तर त्या मीटरचा एक वापर होतो, म्हणजे ते ह्युमिडिटी पण चेक करता येते, म्हणजे पाण्याचा ओलावा किती आहे किंवा पाण्याची गरज किती आहे, त्या प्रमाणात त्या मीटरचा वापर करून जर पाणी दिलं तर अशा प्रकारे तुमचा प्लॉट देखील हेल्दी राहील. किती त्याची किंमत 400-500 रुपये आहे, त्याचा देखील वापर करा. मी केलेला आहे तर मला बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे. ती डे बाय डे सांगतंय, जर ती जर मीटर जर असा जमिनीत जिथं ओलावा तर ती डे बाय डे सांगतंय की पाण्याची गरज किती आहे, तुमच्या प्लॉटला पाणी किती द्यावं लागतंय किंवा काय. तर अशा प्रकारे त्याचा यूज जर केला तर तुमचा प्लॉट देखील हेल्दी राहील. आणि या प्लॉटसाठी आपला जवळपास 2.5 एकराचा प्लॉट आहे. आता 46 दिवस झाले, फक्त 5 फवारण्या झाल्या ते आणि सगळ्या फवारण्या प्रिव्हेंटिव्ह झाल्या ते, गरज असेल तरच फवारणी केलेली आहे. तर ग्रोथ पण पाहू शकताय. आणि मेन मुख्य याचं स्ट्रक्चर म्हणजे काय असतं खरबुजाचं किंवा या कोणत्याही पिकाचं, तर भेसळ डोस आणि तुमचं जे खत आहे हे जर मुबलक प्रमाणात जेवढी गरज आहे जमिनीला तेवढं जर टाकलं तर प्लॉट कधीच फेल होत नाही. तर आम्ही भेसळीचं नियोजन आणि यासाठी मळी वापरलेली आहे, पण मळी त्या प्रमाणात वापरलेली आहे आणि बेड रोटरून घेतलेला आहे, त्याचा हा रिझल्ट आहे. तर आणखीन एकदा आपण तुम्हाला दाखवू इच्छितो, इकडे साईज दाखव. अशा प्रकारे साईज झालेली आहे. आणखी 15 दिवस बाकी आहेत. 15 दिवसात आणखीन पण साईज 1 किलोचा क्रॉस होईल असं मला वाटतंय.
तर आपल्या वैयक्तिक स्वतःच्या अनुभवावर शेतकऱ्यांनो तुम्ही देखील ही करा, कोणाच्या पण भूलथापांना बळी पडून काही फवारण्या वगैरे वायपट करू नका. प्रोटेक्शन झाकल्यावर 5 फवारण्या म्हणजे असं आणखीन काहीतरी असं लोक सांगतात. 5 फवारण्या करायची काय गरज आहे? आमच्या आत्तापर्यंत 5 फवारण्या झाल्या ते प्रोटेक्शन झाकल्यापासून. प्रोटेक्शन झाकायच्या अगोदर एक फवारणी, त्यानंतर 4 फवारण्या झाल्या ते. तर उगाच काही पण लिहून देते ते, ही फवारा ती फवारा, विनाकारण काय फवारण्या करू नका. जर कोणाला जर माहिती पाहिजे असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर त्यामध्ये टाकतो, कधीही तुम्हाला मार्गदर्शन करेन. आणि व्यक्तिगत आपल्या आपल्या ह्याच्यावर ही प्लॉट बनवलेला आहे, आपल्याला कोणाचं मार्गदर्शन वगैरे मिळालेलं नाही, आपण स्वतःच्या वैयक्तिक ह्याच्यावरही केलेला आहे. आणि प्लॉट जर बघायचा असेल तर देखील तुम्ही येऊ शकता. पत्ता सांगतो, माढा तालुक्यात पिंपळखुंटे म्हणून गाव आहे, तिथं हा प्लॉट आहे. तर माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.